दिवाळी दिवाळी म्हणजे सगळीकडे उत्साहाचं, आनंदाचं वातावरण, सगळीकडे एकदम जल्लोषाचं वातावरण. प्रत्येकाच्या घराघरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे उत्साहाने हा सण साजरा करतात. तर मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या पूजा चव्हाण लाईफस्टाईलमध्ये आणि आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी सकाळ सकाळी बघा छानशी पूजा, देवपूजा सगळं काही झालेलं आहे. रांगोळी तुम्ही बघ बघितली आहे, कशी आहे नक्की सांगा. साधी सिंपलच आहे. शौर्या पण मला मदत करू लागत होती, तिनं थोडंसं खराब केलेले आहे. तर नंतर तुळशीपाशी पण तुळशीची पूजा केली आणि उंबरठ्याला आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, तर उंबरठ्याला मी खास अशी हळदीच्या लेपन करून उंबरठ्याची मी छान अशी पूजा पण केलेली आहे.
काय हे खाली ठेवू इथं ठेवू इथं
तर मी असं सणाला वगैरे करत असते, प्रत्येक गुरुवारी सण वगैरे असेल त्या दिवशी.
फॅन तिकडं फॅन आहे हो, इथं फॅन नाही.
आणि नंतर आम्ही आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, मग नंतर आम्ही रिलेटिव्ज होते बाबांचे, तर त्यांना बघायला जाणार होतो आणि देवालासुद्धा जाणार होतो.
फॅन नाही इथं.
आज लक्ष्मीपूजन आहे तर तर सर्वांना भूक लागलेली म्हणून आता म्हटलं जेवण करून घ्यावं, कारण वेळ झालेला, जेवणाची वेळ झालेली होती. मग सर्वांनी छान असं अतिथी या रेस्टॉरंटमध्ये थांबून आम्ही जेवण केलं. मस्त असं छान असं जेवण तिथे. त्याच्यानंतर आम्ही मग थोडंसं जेवण झाल्यानंतर कोल्ड्रिंक्स वगैरे घेतले मुलांसाठी. ऊन खूप लागत होतं. आणि नंतर आम्ही मग पुढच्या प्रवासाला निघालो.
रुद्रा जरा पाय काढ, हात काढ की. हा तुझ्या सरक तिकडे साईडला जरा,
मी आज इकडंच आहे, अजून कुठं सरकू?
हम्म, थोडीशी सरक जरा. हा सगळे, हा सरक रुद्रा. हम्म, आता ठीक आहे. एवढे
आता मला पण ठीक आहे.
आपण थांबतो तिकडेच आहे, हेच आहे ते.
चला ना तुम्ही पण.
नंतर आम्हाला आम्हाला जायचं होतं दुसरीकडे, पण वाटेतच आम्हाला एक छान असं मंदिर दिसलं. तिथलं वातावरण एकदम शांत असं होतं. हे बघा, हे एक मो मोठं असं झाड होतं, पिंपळाचं होतं की वडाचं होतं मला माहीत नाही, पण छान असं होतं, एकदम हिरवंगार, त्याची सावली एकदम दाटसर अशी छान अशी वारा वगैरे सुटला होता, मस्त असं वातावरण होतं तिथे. तर तिथं आम्ही थोडंसं दर्शनाला थांबलो. पानलिंग श्री प्रा पानलिंग प्रसन्न असं ते मंदिर होतं महादेवाचं. महादेवाची खूप छान अशी पिंड होती तिथं. आणि कोणता तरी तिथे कार्यक्रम पण चालू होता. बरेच बायका वगैरे माणसं तिथं हो होती, काहीतरी कार्यक्रम चालू होता. आम्ही गेलो तर तिथे पिंडीला अभिषेक घालायचं चालू होतं, त्यामुळे बाया सगळी थांबली होती. आणि आम्ही गेलो तर चालू होतं तिथं आणि आम्हालाच तिथं छान असं दर्शन नंतर भेटलं. अभिषेक घातल्यानंतर पुजारी काका तिथे आम्हालाच त्यांनी बेलपत्र हळदी कुंकू लावा बोलले आणि दर्शन घ्या बोलले. मग आम्ही आमचं छान असं पहिल्यांदा तिथे दर्शन झालं.
चल. पडला पाया? पाय पडला का? खाली जायचं नाही जाऊन द्यायचं. पोर थांब बाळा. थांब तिथंच.
ए राजू, हा पाय कवा यायचा खाली?
चल. बस.
असलंय.
चल. ए, उन्हात नाही बसायचं, चला खाली. ए चल रुद्र, चला इकडूनच चला.
दहा वीस
नाही आता नको. त्याचा काय निघायचा नाही.
पापा चप्पल काढते.
जा पाया पडत जा.
पाय पडत. जा, नारळ
पाणी.
बाजार.
हम्म.
बाहेर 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 बाहेर.
घाल, चल ते सोड पटकन घाल. घाल पटकन.
मम्मी, माती कशाला ठेवलेला?
हम्म.
असलं तर तिथं कळू काय त्यानं पड त्या पुरीनं मग पाडली त्यानं.
हे घे.
अगं इथं इथं, अगं इथं. ह्या खायच्या बाजूला पण आहेत मोठे मोठे.
काय काय आहे?
ही वडा की हाताने येते हो काही.
अजून आहे तर.
कुठे गेले का? लय लांब आहे का ते?
ना.
हे काय मोर मोर हा दोन
हा.
टंग, टंग.
हं, बास झालं.
तिकडे चला. अजून ते आहे. तिकडे आहे ते बघ ना.
हे बघ, ते पाडलं एक. नाही. ए! एक आला.
डोळ्यात पडेल घाण.
ई.
हे देखील देवस्थान खूप असं छान असं होतं. तिथे तर भरपूर अशी चिंचेची झाडं होती आणि झाडांना चिंचाही भरपूर लागल्या होत्या, कच्च्या होत्या, पण मला खायला आवडतात म्हणून यांना म्हटलं थोडंसं चिंचा काढा. मग यांनी चिंचा थोड्याशा काढल्या आणि नंतर आम्ही ते रिलेटिव्ह होते आमचे, त्यांना भेटायला गेलो त्यांच्या घरी आणि तिथं थोडा वेळ थांबून मग नंतर आम्ही रिटर्न घरी गेलो, कारण संध्याकाळी लक्ष्मीपूजन करायचं होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो देखील बघा. तर तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तोरण बघ, हे तोरण बघ, हे तोरण बघून काय केलं, हे नेलं होतं मी आणि बघून तयार केलं.
धन्यवाद.
काढ टाक मग.